आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
परभणीतील संविधानाच्या प्रस्ताविकेच्या विटंबना प्रकरणी झालेल्या आंदोलनामध्ये परभणीतल्या सोमनाथ सूर्यवंशीच्या न्यायालयीन कोठडीतील मृत्यू प्रकरणी आज उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं संबंधित पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याचा अंतरिम आदेश आज 4 जुलै रोजी दिला आहे. 15 डिसेंबर रोजी सोमनाथ सूर्यवंशीचा पोलीस कोठडीत असताना मृत्यू झाला होता. पोलिसांनी सोमनाथ सूर्यवंशीचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाल्याचं जाहीर केलं होतं. मात्र सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू हृदयविकारानं नव्हे तर पोलिसांच्या मारहाणीत झाल्याचा आरोप करत सोमनाथच्या आईनं उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्यामार्फत याचिका दाखल केली होती. आज न्यायालयानं सरकारी पक्षाचं म्हणणं नाकारत सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू न्यायालयीन कोठडीत झाल्याचं मान्य केलं, अशी माहिती ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी दिली आहे. या प्रकरणी संबंधित पोलीस अधिकारी व अंमलदारांवर 7 दिवसाच्या आत गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. न्यायालयानं आदेश दिल्याचे बातमी परभणीत समजताच परभणीच्या वकील बांधवांनी व नागरिकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरामध्ये फटाक्यांची आतिषबाजी केली. त्याचबरोबर पेढे भरून आनंदोत्सव देखील साजरा केला आहे.
अत्यंत महत्त्वाचा विजय असा मानावा लागेल. भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीच्या नुकसानीच्या अनुषंगानं जी काही घटना घडलेली होती, तर त्या अनुषंगानं सोमनाथ सूर्यवंशी सारख्या एका उच्च शिक्षित विद्यार्थ्याला स्वतःचा जीव गमवावा लागला होता. पोलिसांच्या मारहाणीमध्ये त्याचा जीव गेलेला होता. आज त्याच भारतीय संविधानाच्या चौकटीत बसून सोमनाथ सूर्यवंशीला न्याय माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं मिळवून दिलेला आहे.
आले ते एकदम अतिउत्तम आहे, कारण बाळासाहेबांनी ज्यावेळेस मुंबई हायकोर्टामध्ये बहस केली, आर्ग्युमेंट केली, त्यावेळेस त्यांनी स्वतः सांगितले अशा प्रकारच्या कित्येक केसेस आहेत पोलीस कस्टडीचे पेंडिंग आहेत, त्याच्याविरुद्ध कोणतीही ॲक्शन घेतली जात नाही, तशा प्रकारचा कायदा नाही आहे. त्याच्यामुळे बाळासाहेबांनी स्वतः याच्यामध्ये जीव ओतून काम केलेलं आहे आणि म्हणून त्या सूर्यवंशीला न्याय मिळण्याच्या दृष्टीने त्यांनी न्याय हे कायद्यामध्ये कोणतीही तरतूद नाही, ती तरतूद असावी या संबंधाने त्यांनी पुढची दिशा ठरवावी आणि यानंतर अशा केसेस होतील त्यांना ही पुढची दिशा बाळासाहेबांनी ठरवून दिलेली आहे.
जे तरुण.
परभणी जिल्हा केमिस्ट आणि ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष, सुप्रसिद्ध समाजसेवक, उद्योजक, समाजहितासाठी सदैव तत्पर असलेले दानशूर व्यक्तिमत्व संजय भाऊ मंत्री यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. संजय भाऊ मंत्री यांनी केवळ वैद्यकीय क्षेत्रातच नव्हे तर सामाजिक कार्यातही आपली वेगळी छाप पाडली आहे. संजय भाऊ मंत्री यांचं मार्गदर्शन आणि मोलाचं सहकार्य सर्व केमिस्ट बांधवांना मिळाले. संजय भाऊ मंत्री यांचा वाढदिवस दरवर्षी रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, केमिस्ट बांधवांची आरोग्य तपासणी यासह विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात येतो. यावर्षी देखील संजय भाऊ मंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. संजय भाऊ मंत्री यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक परभणी जिल्हा chemist and druggist association, Parbhani. शक्तीपीठ महामार्गाच्या भूसंपादनासाठी शेतजमीन मोजणीकरिता आलेल्या अधिकाऱ्यांना परभणी तालुक्यातल्या शेंद्रा व पिंगळी येथील शेतकऱ्यांनी मोजणी न करू देताच आज परत पाठवलं. यावेळी शेतकऱ्यांनी प्रचंड घोषणाबाजी करत जमीन मोजणीसाठी आलेले अधिकारी आम्ही आमच्या सुपीक जमिनी कुठल्याही परिस्थितीत शक्तीपीठ महामार्गासाठी देणार नाहीत असा लेखी पंचनामा करून शासनाकडे पाठवण्यास त्यांना भाग पाडलं. शेतकऱ्यांच्या आंदोलनाला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष किशोर ढगे, प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने, कॉम्रेड माधुरी क्षीरसागर, युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अमोल जाधव यांच्यासह अनेक शेतकरी व संघटनांनी पाठिंबा देत सहभाग नोंदवला.
1 जुलै रोजी कृषी दिनाच्या दिवशी परभणी जिल्ह्यातील सुरवाडी व कानेगाव या ठिकाणी देखील मोजणीला मोनार्क कंपनीचे कर्मचारी पोलिसांचा लवाजमा जाऊन घेऊन गेले होते. त्या दिवशी शेतकऱ्यांनी एकजुटीने त्या मोजणी अधिकाऱ्यांना तिथून पिटाळून लावले. तसेच आज शेंद्रा व पिंगळी येथे देखील हा प्रकार घडून आला व शेतकऱ्यांनी एकजुटीचं प्रदर्शन दाखवत त्या अधिकाऱ्यांना तिथून मोजणीपासून परावृत्त केलं. आमचं या सरकारला एवढंच सांगणं आहे, देवेंद्र भाऊ, तुमच्या स्वप्नपूर्तीसाठी शेतकऱ्यांची तुम्ही माती करू नका, हे तुम्हाला आमचं नम्र आणि कळकळीचं आव्हान आहे. जर तुम्हाला प्रेमाची भाषा कळत नसेल तर हा शेतकरी रुमणं खुरपं घेऊन तुमच्या सरकारला घालवल्याशिवाय राहणार नाही, एवढं तुम्हाला आम्ही निश्चून सांगतो. सदर आंदोलनामध्ये आमच्यासोबत आमचे शिवलिंगजी बोधने प्रहार संघटनेचे अध्यक्ष किशोरजी ढगे, माधुरी क्षीरसागर, आम्ही सर्व त्या शेतकरी बांधवाच्या खांद्याला खांदा लावून लढायला सक्षम आहोत, हे देखील मी तुम्हाला ठामपणे सांगतो.
परभणी जिल्ह्यातील पूर्णा, परभणी आणि सोनपेठमधून जाणारा शक्तीपीठ महामार्ग आहे. त्या महामार्गाला शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात विरोध केलेला आहे. या अगोदर पूर्णा तालुक्यातील सुरवाडी आणि सोनपेठ तालुक्यातील शेतकऱ्यांनी देखील विरोध केलेला आहे. आज परभणी तालुक्यातील शेंद्रा आणि पिंगळी येथे मोजणी करण्यासाठी आलेले जे अधिकारी होते त्यांना शेतकऱ्यांनी परत पाठवले. शेतकऱ्यांची इच्छा नसतानाही बळजबरी हा महामार्ग देण्याचा डाव राज्य शासन आखतंय, याला आमचा तीव्र विरोध आहे. आज जे आम्ही लढाई लढतोय त्या रस्त्यावरचे आहेत, ह्या शांततेच्या मार्गाने आहेत. जर सरकारने बळजबरी जर यांच्या जमिनी घेण्याचा प्रयत्न केला तर भविष्यामध्ये एकही मंत्री आणि लोकप्रतिनिधी रस्त्यावर फिरू दिला जाणार नाही. या आंदोलनामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे किशोरजी ढगे आहेत, आमचे काँग्रेसचे युवा जिल्हाध्यक्ष अमोलजी देशमुख आहेत, माधुरीताई क्षीरसागरजी आहेत. ह्या सगळ्यांनी हे आंदोलन पाठिंबा दिल्यामुळे शेतकऱ्याचं एक आंदोलन मोठ्या प्रमाणात उभं राहिलेलं आहे.
Medical, engineering, pharmacy, veterinary, agri व इतर प्रवेशासाठी आता परभणी शहरात काउन्सिलिंग सुविधा उपलब्ध. 2008 पासून हजारो विद्यार्थ्यांना अचूक व परिपूर्ण मार्गदर्शन. नांदेड, छत्रपती संभाजीनगर, पुणे आणि आता परभणीतही सुविधा उपलब्ध. Sunbeam education, MBBS, BDS, BAMS, BHMS, BPTH साठी काउन्सिलिंग व प्रवेशाबाबत इत्यंभूत माहिती दिली जाते. प्रवेश प्रक्रिया मार्गदर्शन व ऑनलाईन ॲप्लिकेशन सेंटर. संपर्क: देशमुख हॉटेल परिसर, व्यंकटेश नगर, कारेगाव रोड, Parbhani. मोबाईल 9767571537 आणि 9689969002.
संविधान हत्या दिवसानिमित्त 3 जुलै रोजी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आणीबाणी विरोधात संघर्ष करणाऱ्या व्यक्तींचा जिल्हा प्रशासनाच्या वतीनं सन्मान करण्यात आला होता. या कार्यक्रमात आपातकाल लगाए जाने के 50 वर्ष पूर्ण होने पर संविधान हत्या दिवस असा फलक लावून त्यावर सेगोल दंडाचे प्रतीक चिन्ह लावण्यात आलं होतं. ही संविधानाची हत्या व अपमान असल्याचं म्हणत युवक काँग्रेसच्या वतीनं महाराष्ट्र सरकारचा आज निषेध करण्यात आला आहे. याविषयी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन याबाबतचा शासन निर्णय रद्द करण्याची मागणी करण्यात आली. या निवेदनावर युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अमोल जाधव, आझम खान, दिगंबर खरोडे, सुहास पंडित, सजी अहमद खान, सतार पटेल, अंगद चोगे, शिवाजी भालेराव, राम कुर्रे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
3 जुलै रोजी संविधान हत्या दिवस आपातकाल के 50 साल पुरे हुए संविधान हत्या साजरा केला. संविधानाची हत्या जर झाली असेल तर संविधान अस्तित्वात आहे का नाही याचा पहिले प्रशासनाने आम्हाला जाब दिला पाहिजे, उत्तर दिलं पाहिजे. शासन एखाद्या पक्षाचे प्रायोजित कार्यक्रम जर सरकारी तिजोरीतून खर्च करत करत असेल आणि करता करता जर राजमुद्रेचा वापर न करता त्या कार्यक्रमामध्ये मराठी भाषेचा वापर न करता जर अशोक स्तंभाचा, राजमुद्रेचा आणि मराठी भाषेचा अपमान करत असेल तर त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली. पण त्यांना निवेदन दिलं की त्यांनी तो शासन निर्णय रद्द करावा सेंगोलबद्दलचा आणि यापुढे महाराष्ट्रातील प्रत्येक शासकीय कार्यक्रम मराठी भाषेतच फलक असो किंवा कार्यक्रम असो मराठीत झाले पाहिजे असं त्यांना निवेदन दिलं. अन्यथा आम्हाला तुमच्यावर आंदोलन करावं लागेल असा त्यांना इशारा पण देऊन आलो.
बदलत्या नैसर्गिक परिस्थितीनुसार पर्यावरणाच्या संवर्धनासाठी प्रत्येकानं वृक्ष दत्तक घेऊन त्यांचं संवर्धन करण्याचं आवाहन जिल्हा परिषदेच्या सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव यांनी केलं आहे. आज 4 जुलै रोजी पाथरी तालुक्यातल्या वडी या ग्रामपंचायतीमध्ये माझं गाव माझं योगदान उपक्रमांतर्गत गावकऱ्यांच्या लोकसहभागातून वृक्ष लागवड कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सरपंच सुशीला खंडागळे, सिद्धेश्वर शिंदे, कृष्णकुमार शिंदे, शिवाजी कुटे, प्रताप शिंदे, यशस शिंदे, सोमेश्वर शिंदे, प्रभाकर खेत्री, संजय चिंचाने, त्याचबरोबर गावकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
राज्यातील कृषी क्षेत्रात डिजिटल सेवांचा वापर करून शासनाच्या विविध योजनांचा जलद गतीनं व परिणामकारकरित्या लाभ शेतकऱ्यांना देणं सुलभ व्हावं याकरिता केंद्र शासनाची ॲग्रीस्टॅक योजना राज्यात राबवण्यास 14 ऑक्टोबर 2014 रोजीच्या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानुसार जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी अद्याप ॲग्रीस्टॅक ओळख क्रमांक तयार केलेला नाही. केंद्र शासन व राज्य शासनाच्या PM किसान योजना, पीक विमा, दुष्काळी अनुदान, APL शेतकरी शिधापत्रिका धारकांना मिळणारं अनुदान इत्यादी लाभ व योजना यापुढे चालू ठेवण्यासाठी शेतकरी ओळखपत्र क्रमांक असणं आवश्यक आहे. तसंच शेतकरी ओळखपत्र क्रमांकाअभावी भविष्यात शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी अडचणी येऊ शकतात. तरी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी नजीकच्या CSC केंद्र चालक यांच्याशी संपर्क साधून तातडीनं शेतकरी ओळखपत्र क्रमांक तयार करून घ्यावा असं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केलं आहे.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. 10 वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर PM Jadhav करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिर्षी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र, मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, शिवाजीनगर, Parbhani. मोबाईल 9975512126.
परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयातून दिल्ली इथं बदली झालेल्या NICच्या जिल्हा सूचना विज्ञान अधिकारी सुनिल पोटेकर यांचा निरोप समारंभ आज परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित करण्यात आला. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, जिल्हा पुरवठा अधिकारी नूतन DIO Devendra Singh, अग्रणी बँक अधिकारी यांच्या समवेत जिल्हाधिकारी कार्यालयातील सर्व अधिकारी व कर्मचारी या कार्यक्रमाला उपस्थित होते. धारासूर येथील गुप्तेश्वर मंदिर समितीतील ग्रामस्थ आणि इतिहासतज्ञ डॉक्टर आत्माराम शिंदे, निवृत्त बँक अधिकारी रामराव शिंदे यांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांनी पोटेकर यांना पुढील कारकिर्दीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. 6 जुलै रोजी आषाढी एकादशी असल्यानं त्या दिवशी मोठ्या प्रमाणावर भगरीचं सेवन केलं जातं. भगर खाताना काळजी घ्यावी असं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केलं आहे. भगरीवर मोठ्या प्रमाणात अस्परजिलस प्रजातीच्या बुरशीचा प्रादुर्भाव होतो. त्यामुळं फ्युमिगाक्लेविन यासारखी विषद्रव्ये तयार होतात. जुलै महिन्यात तापमान आणि आर्द्रता बुरशीच्या वाढीसाठी अनुकूल असते. अशा बुरशीचा प्रादुर्भाव झालेली भगर खाण्यात आल्यास अन्नातून विषबाधा होऊ शकते. त्यामुळे भगर खाताना काळजी घ्यावी असं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केलं आहे.
परभणी शहरातल्या कारेगाव रोडवरील समाधान नगर श्रीराम कॉलनीमध्ये मोकाट जनावरांचा मुक्त संचार सुरू असून ही जनावरं रस्त्यावर ठाण मांडून बसत आहेत. खाजगी शिकवणी आणि शाळेला जाणाऱ्या विद्यार्थ्यांना यामुळे मोठा त्रास होत असून काही जनावरं विद्यार्थ्यांच्या मागं लागत असल्यामुळं पालकांना याची भीती वाटतीये. महापालिकेनं या मोकाट जनावरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी या भागातील नागरिक व विद्यार्थ्यातून होऊ लागली आहे.
दहावी नंतर आता पुढे काय? आता 12वी समकक्ष ITI प्रवेश घ्या. नितीन लोहट सर यांच्या संकल्पनेतील ISO प्रमाणित व NCVT Delhi मान्यता प्राप्त जिजाऊ औद्योगिक प्रशिक्षण संस्था, पाथरी रोड, परभणी. उपलब्ध trade: electrician, wireman, fitter, basic cosmetology आणि जिओ इन्फॉर्मेटिव्ह असिस्टंट. वैशिष्ट्ये: तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वृंद, आधुनिक इन्फ्रास्ट्रक्चर व उत्तम सुविधा, 100% जॉब प्लेसमेंट व विविध नामांकित कंपनी सोबत करार, शिष्यवृत्तीच्या माध्यमातून फीस परतावा, सुसज्ज संगणक लॅब, अग्निवीर करिता वाढीव 40 गुण, शासकीय जॉब करिता साप्ताहिक परीक्षेचे आयोजन, विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी बसची व्यवस्था. प्रवेशासाठी संपर्क: प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे आणि सिद्धेश्वर जाधव. मोबाईल 9511654252 आणि 9404246278.
प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी देखील विश्व हिंदू परिषदेच्या वतीनं आषाढी एकादशी निमित्त 6 जुलै रोजी गोपाळ दिंडीचं आयोजन करण्यात आलंय. मागील 49 वर्षापासून या दिंडीच्या माध्यमातून परभणीत प्रति पंढरपूर साकार होते. या दिंडीमध्ये अनेक शाळांचे हजारो विद्यार्थी, वारकरी, संत यांच्या वेशभूषेत सहभागी होत असतात. यावर्षी झांज पथक, ढोल ताशा पथक, लेझिम व विठ्ठल नामाच्या जयघोषात रविवारी सकाळी 8 वाजता माळी गल्लीतील हनुमान मंदिर येथून प्रारंभ होणार आहे. यावर्षीच्या दिंडीचं यजमान आंबेकर यांच्या हस्ते पूजन होईल व त्यानंतर दिंडी नारायणचाळ, स्टेशन रोड, गुजरी बाजार, शिवाजी चौक, नानलपेठ येथून विद्यानगर, माऊली मंदिर या ठिकाणी या दिंडीचा समारोप होणार आहे. दिंडीमध्ये जास्तीत जास्त शाळेतील विद्यार्थ्यांनी तसंच सर्व हिंदू बांधवांनी सहभाग नोंदवावा असं आवाहन विश्व हिंदू परिषदेच्या वतीनं करण्यात आलं आहे. अमित जानी निर्मित, भारत एस श्रीनाटे दिग्दर्शित उदयपूर फाईल्स हा चित्रपट 11 जुलै रोजी देशभरातल्या चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित होणार आहे. उदयपूर फाईल या चित्रपटाचा ट्रेलर प्रदर्शित झाला असून या ट्रेलर पाहिल्यावर असं जाणवतं की निर्मात्याचा आणि दिग्दर्शकाचा उद्दिष्ट हा जनसामान्यात इस्लाम धर्माची व उलेमा मौलाना यांची प्रतिमा मलिन करणारा आहे. चित्रपट हा चुकीच्या इतिहासाचा संदर्भ देऊन अवास्तव कपोलकल्पित बाबींवर आधारित कथानकावर आहे. यामुळं मुस्लिम धर्मियांच्या भावना दुखावल्या जाणार असून यातून दोन समाजामध्ये वैमनस्याची ठिणगी पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं हा चित्रपट महाराष्ट्रात प्रदर्शित करण्यास परवानगी देण्यात येऊ नये अशी मागणी आज सेलू शहरातील मुस्लिम बांधवांच्या वतीनं राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सेलूचे उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी. प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष 10वी पास, द्वितीय वर्षासाठी 12वी विज्ञान उत्तीर्ण, सीईटीची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा: Civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, 100% जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 8087271670 या क्रमांकावरती संपर्क साधावा.
नागरिकांच्या जीवितास धोका होईल तसंच सार्वजनिक वाहतुकीला अडथळा होईल या पद्धतीनं रस्त्यावर वाहनं उभे करणाऱ्या वाहन चालकांवर कारवाई करत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. परभणी पोलिसांच्या वतीनं राबवण्यात आलेल्या विशेष मोहिमेमध्ये जिल्ह्यातील 19 पोलीस ठाण्यामध्ये 105 गुन्ह्यांची नोंद करण्यात आली. मागील काही दिवसांमध्ये वाहतूक कोंडीची समस्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. वर्दळीच्या रस्त्यावर अस्ताव्यस्त स्थितीत वाहनं उभं केल्यानं वाहतूक कोंडीमध्ये भर पडतीये. बेशिस्त वाहन चालकांना शिस्त लागावी तसंच वाहतूक नियमांचं पालन व्हावं यासाठी पोलिसांच्या वतीनं ही मोहीम राबवण्यात आली आहे. पूर्णा, नारळपेठ, नवामोंढा या पोलीस ठाण्यात प्रत्येकी 10, पाथरी, गंगाखेड प्रत्येकी 9, सेलू, मानवत प्रत्येकी 6, बोरी, दैठणा, ताडकळस, पिंपळदरी प्रत्येकी 5, परभणी ग्रामीण, पालम, चुडावा व कोतवाली प्रत्येकी 4, तर चारठाणा, सोनपेठ प्रत्येकी 3 आणि जिंतूर 2 व बामणी पोलीस ठाण्यात एका गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. परभणी जिल्ह्यामध्ये सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमान योजनेअंतर्गत अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील भूमिहीन दारिद्र्य रेषेखालील शेतमजुरांना शेतजमीन खरेदी करून देण्यासाठी शेत विक्रीचे प्रस्ताव सादर करण्याचं आवाहन समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त राजू येडके यांनी केले. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना 4 एकर कोरडवाहू किंवा 2 एकर बागायती शेतजमीन उपलब्ध करून दिली जाते. सेलू तालुक्यातील नांदगाव येथील श्रीराम मदने यांच्या शेतातील विहिरीमध्ये एका 40 वर्षीय अनोळखी पुरुषाचा मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळून आला असल्याची तक्रार त्यांनी चारठाणा पोलिसांना दिली आहे. करपरा नदी काठावर श्रीराम मदने यांची शेतजमीन असून तेथील विहिरीत पाण्यावर अनोळखी इसमाचा मृतदेह आढळून आला असल्याची माहिती शेळ्या चारणाऱ्या मेंढपाळानं त्यांना फोनद्वारे दिली. त्यावरून अंगात निळ्या रंगाची राखाडी रंगाची जीन्स पॅन्ट, बांधा मजबूत व उंची 165 सेंटीमीटर असून डोक्यावर काळे केस तसेच कानामागे पांढरे केस अशा वर्णाची 40 वर्षीय इसमाची माहिती असून याबाबत माहिती असल्यास चारठाणा पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध.
संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते बाबासाहेब जामगे यांची पक्षाच्या राष्ट्रीय परिषदेचे सदस्य म्हणून निवड करण्यात आली आहे. भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय परिषदेचे सदस्य म्हणून पक्षाचे धोरण ठरविणं, घोषणापत्र, संघटनात्मक विषय आणि राष्ट्रीय घडामोडीवरील प्रतिक्रिया तसंच धोरण निश्चितीसाठी या सदस्यत्वाचं महत्त्व आहे. या निवडीबद्दल कार्यकर्त्यांमधून बाबासाहेब जामगे यांचं अभिनंदन करण्यात आलं आहे. परभणी शहरातील पाथरी रोड परिसरात असलेल्या जिजाऊ औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील द्वितीय वर्षात प्रशिक्षण घेत असलेल्या इलेक्ट्रिशियन, वायरमन व फिटर या ट्रेडच्या 28 प्रशिक्षणार्थ्यांची मुलाखतीद्वारा मीडिया इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या नामांकित कंपनीमध्ये निवड झाली आहे. या कंपनीचे HR Sandeep Nikam तसंच BTRI कंपनीचे श्री बुगे यांच्या उपस्थितीत या उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. या मुलाखतीनंतर त्यांची अंतिम निवड करण्यात आली आहे. या विद्यार्थ्यांना 19,000 रुपये प्रति महिना मानधन मिळणार असून भविष्यातील उच्च शिक्षण सुद्धा कंपनीच्या वतीनं होणार असल्यानं विद्यार्थ्यांच्या नोकरीचा व शिक्षणाचा प्रश्न मिटल्यानं पालकवर्गातून समाधान करण्यात आलंय. कमी वयात नोकरी मिळाल्यानं विद्यार्थ्यांनी आनंद व्यक्त केला आहे. तर या प्लेसमेंट ड्राईव्हचं आयोजन प्राचार्य ज्ञानेश्वर तरोटे यांच्या मार्गदर्शनाखाली NN Chavan यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. सेलू शहरातील अनेक भागामध्ये मोकाट कुत्र्यांची संख्या व त्यांचं वावरणं वाढलेलं असून ही मोकाट कुत्री माणसाच्या अंगावर धावत आहेत. जव्हेरी गल्ली परिसरात मोकाट कुत्र्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली. या कुत्र्यांमुळे घरातील बालके घराबाहेर पडण्यास घाबरत असून लहान मुलांमध्ये कुत्र्यांविषयी मोठी भीती निर्माण झाली आहे. या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा असं निवेदन नगर परिषद सेलू यांना देण्यात आलं आहे. परभणी जिल्ह्यातल्या 9 पंचायत समित्यांमध्ये शासकीय योजनांचे लाभार्थी व शेतकरी यांच्याकडून गटविकास अधिकारी व प्रभारी गटविकास अधिकारी हे पैसे घेऊन लूट करत असल्याबाबतचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे यांनी दिले. या प्रकरणी तातडीनं लक्ष घालून उच्चस्तरीय चौकशी करावी व दोषींना निलंबित करावं आदी मागण्या करण्यात आल्या आहेत. या निवेदनावर सुरेश भुमरे यांची स्वाक्षरी आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी शहरातील श्री पेढा हनुमान मंदिरामध्ये उद्या 5 जुलै रोजी 79वा प्राणप्रतिष्ठा महोत्सव साजरा केला जाणार आहे. या निमित्तानं विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या मंदिरामध्ये श्री हनुमान यांच्या मुख्य मूर्तीसोबत श्री गणेश, श्रीराम, लक्ष्मण आणि माता सीता यांच्याही सुबक मूर्ती आहेत. मंदिराचे मुख्य पुजारी श्रीराम विष्णुदत्त तिवारी हे असून योगेश व निलेश तिवारी ही दोन मुलं त्यांना मदत करतात. या मंदिरात हनुमान जयंती, श्रीराम नवमी, श्रीकृष्ण जन्माष्टमी व श्रावण महिन्यातील धार्मिक उत्सव, रामकथा, विजयादशमी, दीपावली, अन्नकूट आदी मोठ्या प्रमाणावर साजरे करण्यात असून यासाठी मोठ्या संख्येनं भक्त येत असतात. परभणी जिल्ह्यामध्ये मागच्या 40 वर्षापासून अनेक गावांमध्ये गायरानधारक शेतकरी जमीन कसून त्यावर आपली उपजीविका करीत आहेत. यापैकी अनेक लोकांना त्यांच्या जमिनीच्या सातबारे मिळालेले नाहीत. अद्याप शेकडो शेतकरी या सातबारापासून वंचित राहिले आहेत. या सर्व शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. ही बैठक भीमशक्ती संघटना आणि मानवी हक्क अभियान परभणी यांच्या संयुक्त विद्यमानं 6 जुलै रोजी सावली शासकीय विश्रामगृहावर आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीमध्ये पुढील कृती कार्यक्रम जाहीर करण्यात येणार आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.